नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. मी आपला कृषी मित्र क्रॉप डॉक्टर PM Yadav Patil Rampurikar sales and सर्व्हिसमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकऱ्यांची शेतीशाळा Alcrop development 80-20 farming business school, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development 80-20 farming business school and चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत आपल्या मँगो फार्मिंगमध्ये. आंब्याचा प्लॉट शेवटपासून जे आपण कार्य करत आहोत ते सुरुवातीपर्यंत याचा आढावा कसा घ्यायचा हे आपल्या ताळेबंद हिशोबावरून आपल्या लक्षात येतं. काही गोष्टी आणि काही गोष्टीकडं आपण पारंपरिक पद्धतीनं किंवा नॅचरल जे दूषित परिणाम होतात किंवा क्लायमेट चेंजचे जे परिणाम होतात त्यामध्ये सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आज मित्रांनो या प्लॉटमध्ये मॅच्युरिटीकडं प्लॉट गेलेला आहे. जवळपास आपण 50% आज मँगो फार्मिंगमध्ये कच्ची कैरी आपण मार्केटमध्ये विकली आहे आणि 50% पक्की कैरी आपण करून पिकून आंबा मार्केटमध्ये विकणार आहोत. तर त्यासाठी आपण जे पक्का आंबा करणार आहोत, तर हे बघा पक्का आंबा काय वाटतंय, बरोबर ना? पिकलेले आंबे दिसत आहेत ना, छान क्वालिटी एक नंबर जबरदस्त. ही क्वालिटी आपण मेंटेन करायची. दुसरी गोष्ट, जी आपली मँगोची जी गळ होते ती गळ रोखण्यासाठी का हे ही जी बुरशीजन्य आजार आहे, हे प्रॉब्लेम काय, या प्रॉब्लेमला आपण फेस कसं करायचं ही एक बाब आहे. दुसरी गोष्ट आहे हे प्रॉब्लेम काय आहे, हे प्रॉब्लेम आपण कसा फेस करायचा. आणि तिसरी गोष्ट आहे जे आपला तोतापुरी मँगो आहे, तोतापुरी मँगो आहे तर त्याची जी अशी कैरी आहे ही अशी कैरी का गळते हे एक प्रॉब्लेम आहे. तर ही कैरी का गळते तर याला क्लायमेट चेंजचा परिणाम झालेला आहे. क्लायमेट चेंजमध्ये आता उष्णतेचं वातावरण आहे, फार टेम्परेचर जास्त झालेलं आहे, 40च्या वर आपला पारा चढत आहे. त्यासाठी याला वॉटर मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. वॉटर मॅनेजमेंट याला करणं गरजेचं आहे. आणि क्लायमेट झोनसाठी याला अग्निहोत्रचा धुवा आपल्याला दिवस मावळता आणि प्रातःकाळ आणि संध्याकाळ ह्या दोन वेळेत आपल्या बागेमध्ये करणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला ज्याची कैरी परिपक्व झालेली आहे, अशी परिपक्व झालेली कैरी आपण याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण त्याचं परिपक्व आंबा मँगो करून आपण मार्केटमध्ये विकू शकतो आणि दोन पैसे कमवू शकतो. तर यानुसार आपल्याला जे ट्रीटमेंट आहे ते बुरशीजन्य आजार, क्लायमेट चेंज आणि वॉटर मॅनेजमेंट ह्या गोष्टी कडं आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला मँगो फार्मिंगमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर ह्या अडचणी आपल्याला अशा पद्धतीनं फेस करणं आवश्यक आहे. तर याकडे सर्व शेतकऱ्यांनी अवश्य लक्ष द्यावं, आपल्या प्लॉटचं संगोपन आणि संवर्धन अवश्य करावं. आणि काही प्रश्न असतील तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर आपले प्रश्न पाठवून द्यावेत. मेसेज टाका, कॉल करू नका प्लीज. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.